Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो पोलीस भरती जी आहे ती पोलीस भरती याची चाहूल आपल्या सर्व विद्यार्थ्यांना लागलेली आहे. आपले सर्व विद्यार्थी अभ्यास करत आहेत, आपले सर्व विद्यार्थी फिजिकलची तयारी करत आहेत, कारण ही जी भरती आहे ही दहा हजार पेक्षा जास्त पदांची ही भरती असणार आहे. आणि पदांचे जे अहवाल आहे हे प्रत्येक विभागाने, म्हणजे मग ते सी आर पी एफ असो की इतर जे काही असेल, ते संपूर्ण विभागाच्या माध्यमातून पोलीस दल असेल, या सर्वांनी आपला अहवाल दिलेला आहे आणि त्या माध्यमातून ही भरती आहे हे दहा ते बारा हजार पेक्षा जास्त भरती होणार आहे. गेल्या वर्षी जी भरती झाली ती सतरा हजाराची भरती झालेली आहे, सतरा लाख विद्यार्थ्यांची फॉर्म आलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, तशीच भरती जी आहे ती वनरक्षकाची भरती सुद्धा येणार आहे, आपल्याला माहिती आहे. मग ही वनरक्षकची भरती कधी किती येणार आहे, किती जागांची येणार आहे, किती पदांची आहे, तर बारा हजार पेक्षा जास्त पदांची, बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांची ही भरती असणार आहे, म्हणजे तेरा हजार पदांची भरती असणार आहे वनरक्षक. पण त्यात इतरही पदे त्या ठिकाणी असणार आहे, ज्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून फॉरेस्ट डिपार्टमेंटला जॉईन होण्यासाठी संधी मिळत आहे. म्हणजे दोन्ही जे पदं आहेत, दोन्ही म्हणजे पोलीस भरती आणि दुसरी वनरक्षक भरती किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटची भरती, ह्या दोन्ही भरती एकत्र येणार आहेत. मग याचा फिजिकलचाही विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे आणि लेखीचाही फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे, कारण तुम्ही पोलीस भरतीच्या ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत आहात आपल्याला माहित आहे त्या जिल्ह्याची माहिती घेणं, त्या जिल्ह्याचे गेल्या वर्षीचे पेपर असेल किंवा दोन तीन वर्षाचे पेपर तुम्ही जर काढत असाल, या पेपरच्या माध्यमातून अभ्यास जर का आपण कराल तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला सेव्हन्टी ते एटी पर्सेंट तो फायदा होत असतो. कारण ही जी प्रश्न आहे, ही प्रश्नांची पातळी किंवा ती प्रश्न ही सेव्हन्टी ते सिक्स्टी पर्सेंट ही रिपीटेड होतात हे आपल्याला माहित आहे. तसंच सेम कंडिशन ही वनरक्षकाची असणार आहे. या दोन्ही भरतींसाठी आपण लायबल असणार आहात. आपली उंची, आपली फिजिकल ह्या सर्व गोष्टी महत्वाच्या असणार आहे, आपली रनिंग ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत या महत्वाच्या गोष्टी आपल्या या दोन्ही पदांसाठी आवश्यक असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अपडेट हेच असणार आहे की या दोन्ही भरती जर एकत्र आलं तर या दोन्ही भरती ही जी संधी आहे, त्या भरतीची संधी ही आपल्याला गमवायची नाही आहे. मग आपल्याकडे उरलेली जी काही आता दोन महिने आहेत किंवा तीन महिने आहेत, मग ही परीक्षा कधी होणार आहे, ही भरती कधी येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, तर ही जाहिरात आपल्याला माहिती आहे की जून जुलै म्हणजे जुलै ते ऑगस्टच्या महिन्याच्या म्हणजे ऑगस्ट महिन्यात तरी आपल्याला ही जाहिरात दिसेल. कारण जून जुलैमध्ये पावसाळा असतो आणि पावसामध्ये जरी गेल्या वर्षी जरी भरती घेतली असेल तरी पण यावर्षी ही भरती ऑगस्ट महिन्यामध्ये येईल आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर भरती होईल तर आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो आता हा मे महिना पूर्ण, जून महिना पूर्ण, नंतर जुलै महिना असे आपल्याकडे तीन महिने म्हणजे नव्वद दिवस आपल्याकडे मिळत आहे, नव्वद ते शंभर दिवस आपल्याला मिळत आहे. या शंभर दिवसांमध्ये आपल्याला नियोजन करून आपला फिजिकल म्हणजे वनरक्षक आणि आपलं पोलीस भरती सोबतच आपले लेखी परीक्षेची तयारी ह्या दोन्ही गोष्टी महत्वाच्या असणार आहे. त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही अभ्यास सुरू केलेला नसेल, फिजिकल सुरू केलेलं नसेल, जे विद्यार्थी बारावी पास आहेत त्या विद्यार्थ्यांना पुन्हा सांगू इच्छितो की आता जे बारावीचा रिझल्ट लागलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा या अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, या भरतीकडे लक्ष देणं आहे गरजेचं आहे. कारण ही जी संधी आहे ही संधी पुन्हा कधी येईल, कारण या बारा हजार वनरक्षकच्या जागा आणि बारा हजार पेक्षा पोलीस भरतीच्या जागा या पुन्हा आपल्याला मिळेल किंवा येईल याची काही गॅरंटी नाही. भरत्या होत राहील, शंभर टक्के भरत्या होत राहील, परंतु यावर्षीच्या भरतीमध्ये आपण कसं लागू याच्यासाठीच मात्र आपल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रयत्न करणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्यांचा वयवाढीचा संबंध आहे, वयवाढीचा प्रश्न आहे, वयवाढीची अडचण आहे, समस्या आहे, शासनाने जो निर्णय घेतलेला होता, देवाभाऊ हे बोलले होते की आम्ही नक्कीच वयवाढ वाढवू आणि त्याबद्दल परिपत्रक सुद्धा आलं होतं. या परिपत्रकामध्ये नेमकं सुरू कधी होणार आहे वयवाढीचं, कोणत्या विद्यार्थ्यांना वयवाढीचा त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे हे सुद्धा अजून शासनाने सांगितलेलं नाही. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आशेवर जगणं चालू आहे. आता या वयवाढीच्या संदर्भात जे विद्यार्थी अजूनही वय वाढलेले आहेत आणि ते भरतीला मुकलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी आशावादी राहा. नक्कीच तुमच्यावरती जो शासन अन्याय करत आहे त्याला न्याय मिळेल अशी आशा आपण व्यक्त करतोय विद्यार्थी मित्रांनो. आणि जे नक्कीच बारावी पास झालेल्या या विद्यार्थ्यांनी मात्र कंटिन्यू नव्वद दिवसात ते शंभर दिवसाचा टार्गेट बेस काम करून, अभ्यास करून, फिजिकल करून आपण या वनरक्षकची भरती म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटला आणि पोलीस प्रशासनामध्ये आपण कसं येऊ, कसे परीक्षा पास होऊ याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. हेच आपलं आजचा अपडेट आहे. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.